हाय फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला शेअर करणार आहे कांदा भजी आणि पत्ताकोबी पालक मिक्स भजी. यांना आज भजी खायची खूप जास्त इच्छा होत होती, ती पण कांदा भजी. आणि मग माझ्या मुलीसाठी मी पत्ताकोबी आणि पालक मिक्स अशी हेल्दी भजी करणार होती, कारण ती कांदा खाणार नाही, तिला कांदा असं कांदा आवडत नाही एवढा, म्हणून मग तिच्यासाठी पत्ताकोबी आणि पालक भजी करणार होती. तर मी सर्वात आधी कांदा कापून घेतला उभा आणि त्यात मीठ टाकून त्याला अर्धा तास तसंच ठेवलं आणि पत्ताकोबी ही बारीक कापून त्या त्यातही त्यालाही असं अर्धा तास छान ठेवून दिलं होतं. नंतर मग हे आले तेव्हा मी प्रिपरेशन स्टार्ट केलं. त्यात मी लसूणची पेस्ट अजून छान छान चव येण्यासाठी लसूणची पेस्ट ॲड केली, बारीक कोथिंबीर टाकलं आणि दोघी याच्यात जसं लागेल मिक्स करण्यासाठी तसं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ दोघी याच्यात छान मिक्स केले. त्यानंतर मग त्यात असे मसाले ॲड केले, आपलं घरातलं लाल तिखट दोघीमध्ये आपल्याला जसं लागेल तसं मिक्स केलं. आणि माझ्या मुलीला असं तोंडात जिरं आलेलं आवडत नाही, त्यामुळे मग मी तिच्या तिला पण खाता येईल म्हणून मी त्यात जिरे पावडर आणि धने पावडर मिक्स मी जे घरगुती पावडर बनवून ठेवलं आहे ते टाकलं आणि चवीपुरता मीठ टाकलं आणि स्पेशल माझा इन्ग्रेडियंट्स अजून चव येईल म्हणून मॅगी मसाला ॲड केला चवीपुरता. एक सॅचेट दोघी याच्यात अर्धा अर्धा टाकलं आणि त्याला जसं लागेल तसं छान असं मिक्स करत गेली आणि खरंच खूप छान झाली होती भजी ही, खूप छान टेस्टी झालेली होती. त्याला दोघींना असं छान असं मिक्स करत गेली मी. आणि थोडंसं मला जसं ॲड होईल तसं याचं थोडंसं असं घट्टच पीठ राहू द्यावं लागतं, तेव्हा ती छान कुरकुरीत येते भजी, म्हणून थोडंसं ॲड. आणि पत्ताकोबीची जी करते मी त्यात थोडंसं पाणी ॲड केलं, कारण पत्ताकोबीला काही एवढं खास पाणी सुटलेलं नव्हतं मीठ टाकल्यानंतर, म्हणून त्यात थोडं पाणी ॲड केलं आणि त्यात अजून थोडंसं पीठ ॲड केलं, कारण माझी पत्ताकोबी जास्त होती आणि पीठ कमी झालं होतं, त्यासाठी मी तसं ते ॲड केलं थोडंसं. आणि तांदळाचं पीठही टाकलं आणि तांदळाच्या पिठामुळे भजी आपली खूप जास्त कुरकुरीत होते आणि छान होते, म्हणून मग दोघे असं छान मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता किती छान पीठ मळून झालं आहे माझं, थोडंसं असं घट्टसर राहू दिलं. त्यानंतर मग मी इकडे मीडियम आचेवर तेल गरम करायला ठेवून दिलेलं होतं ऑलरेडी मिक्स करतानाच. मग त्यात मी आधी कांदा भजी टाकली आणि त्याला मीडियम गॅसवरच छान असं होऊ द्यायचं. फुल गॅस ठेवला तर मग त्या वरून करपून जातात आणि आतून कच्चं राहिलं असतं, म्हणून मग त्याला छान असं मीडियम गॅसवर ता फ्राय करत गेली मी आणि जोपर्यंत गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत छान असं त्यांना फ्राय होऊ दिलं. आणि खूप जास्त ऑइलही लागत नाही असं मीडियम गॅसवर केल्यामुळे. खूप जास्त थंड तेलात केलं तर मग त्यात तेलही सोक जास्त होतं. आणि एक गोष्ट विसरली तुम्हाला सांगायला की मी नंतर मी थोडंसं त्यात आपला जो खाण्याचा सोडा आहे तोही ॲड केला होता, म्हणजे जेणेकरून फ्लफी होईल छान ती आतून. मग ही बघा इकडे कांदा भजी खूप छान अशी गोल्डन ब्राऊन झालेली होती. त्यानंतर मग इकडे मी लगेच पत्ताकोबी आणि पालक मिक्स भजी ही टाकायला घेतली. तेही छान असं वड्यासारखे करून छोटे छोटे गोळे टाकले तेलामध्ये. आणि खरंच पत्ताकोबीची भजी तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खूप जास्त टेस्टी लागते. अजूनपर्यंत जर केली नसेल तर जसं आपण मंचुरियनसाठी प्रिपरेशन करतो तसंच फक्त आपण ते कॉर्नफ्लोअरऐवजी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ घालतो. आणि खरंच ती आधी तुम्हाला सुरुवातीला कांदा भजी दाखवली. इकडे माझी पत्ताकोबीची भजी छान अशी झालेली ती कुरकुरीत आणि खरंच खायला खूप जास्त टेस्टी झाली ती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुमच्या घरात लहान मुलं असतील त्यांनाही खूप जास्त आवडेल. असेच माझे छान छान ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.